नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या आजच्या भागामध्ये चैतन्य आणि अर्जुन रूममध्ये सायलीविषयी बोलत असतात. तेव्हा चैतन्य म्हणतो, मला कसं माहीत असणार, तू सायली वहिनीला माझ्यापेक्षा जास्त ओळखतोस ना, मग तूच सांग. त्यावेळी अर्जुन म्हणतो, हो बरोबर आहे, मला त्याच्यावर लक्ष ठेवायला हवं, कारण त्यांना जर समजलं की मी त्यांच्या प्रेमात पडलोय तर त्यांना त्यांचा राग लपवता येणार नाही, कारण मिसेस सायली खूप ट्रान्सपरंट आहेत, अगदी पाण्यासारख्या निखळ आणि निर्मळ आणि किती इनोसेंट आहेत तर आहेत. जर त्यांना सम खरंच पटलं की मी तन्वीशी खोटं बोलतोय तर त्या माझ्याशी नेहमीच नॉर्मल वागतील. मी खालीच गेल्यानंतर अगोदर त्यांना ऑब्झर्व करतो, म्हणजे त्यांच्यावर अगदी बारीक लक्ष ठेवतो. अर्जुन सायलीविषयी असं बोलत असताना चैतन्य म्हणतो, अरे रे. तेव्हा अर्जुन विचारतो, काय झालं? तेव्हा चैतन्य म्हणतो, एवढं नामवंत वकील माझ्यासमोर उभा आहे आणि त्याच्याकडे वीस पंचवीस केसेस पडून आहेत आणि आता या क्षणी तो कुणाचा विचार करतोय तर बायकोचा. प्रेमात वेडे झालेले पाहिलेत मी, परंतु एवढं प्रेमात वेडं होणं योग्य नाही. मग आता चैतन्यला अर्जुन म्हणतो, गप्प बस, तू लग्न कर म्हणजे तुला समजेल. तेवढ्यातच कल्पना दोघांनाही जेवण्यासाठी आवाज देते. मग आता ते दोघेही हो असे म्हणतात. तर अर्जुन म्हणतो, आता सायलीवर लक्ष ठेवायला हवं. मग चैतन्य म्हणतो, आपण दोघेही लक्ष ठेवूया असं म्हणून दोघेही जेवणासाठी खाली जातात. इकडे सर्वजण आता जेवण करत असतात. त्याचवेळी विमल विचारते, पूर्णा आई दोन पोळ्या वाढू का तुम्हाला? सर्वांचे जेवण आवरून सायली आता प्रतिमाच्या रूममध्ये येते आणि कपाट उघडून एक बॅग घेते. ती आता प्रतिमाच्या जाण्याची तयारी करत असते. तिच्यासमोर साड्या वगैरे ती बाहेर काढून ठेवते. मग नंतर ती मग नंतर ती प्रतिमाच्या आता फोटोकडे पाहतच राहते. तिला सर्व काही गोष्टी आठवू लागतात की जेव्हा मला समजलं की प्रतिमा आत्या या जिवंत आहेत, अलिबागमध्ये आहेत, तेव्हा मी खरं तर त्यांना घेऊन येण्यासाठी तिकडे गेले होते आणि त्या दोघांचीही पहिली भेट झालेली भेट सायली आता आठवत असते. मंदिरात कशाप्रकारे गरिबांच्या रांगा रांगेमध्ये प्रतिमा आत्या ह्या बसल्या होत्या आणि आता त्यांच्यामध्ये किती सुधारणा झाली आहे. मी त्यांना किती कन्व्हिन्स करून इकडे घरी घेऊन आले आणि आता त्या जाणार म्हटल्यावर मला कसं तरी अगदी हैराण झाल्यासारखं होतंय. सायलीला आता आठवत असतं की प्रतिमा म्हणाली होती की मला तन्वी ही माझी मुलगी वाटत नाही, तूच मला माझी मुलगी वाटते.